नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळेजण? तर आता वाजले संध्याकाळचे सात आणि माझं दिवाबत्ते वगैरे सगळे आवरलेले काम आणि आता माझं चाललेलं आहे स्वयंपाक. तर इकडं मी डाळ टाकलेली ठेवली शिजायला पातेल्यामध्ये. आणि एवढ्या उशिरा व्हिडिओ बनवायचं तर काय, पोरं गेलेत गावाला, तर मला काय करमन असं झालं आहे. आणि त्यांचे पप्पा पण आहेत, गिरण चालू आहे, ती दळण दळायला लागलेत. आणि असं दिवसभर काय ब्लॉग बनवणं झालं नाही, असंच काम आहे असं. तर संध्याकाळी काय अजिबात शांत वातावरण असते आणि अजिबात मला काहीच करमन असं झालं आहे. तर पोरं गेलेत गावाला, एक गेले मामाच्या गावाला तर एक गेले आत्याकडं आणि दोघं पण गेले ती गावाला. आज काहीच करमना सुद्धा काहीच करमना झाले. तर म्हणलं चला एक छोटासा ब्लॉग बनवावं आणि तुम्ही पण नक्की शेवटपर्यंत बघा. तर माझा एक छोटासाच ब्लॉग असणार आहे. चला तर बघा माझं देवाबत्ती वगैरे झालेलं आहे. आणि इकडं चालली माझी, मी टाकली डाळ शिजायला. तर इकडं बनवायची मला मुगाच्या डाळीची आमटी. आणि आज पोरं गेल्यात गावाला, त्याच्यामुळं काय मोडच नाही स्वयंपाक बनवायला पण. ते बघा मुगाची डाळ टाकली मी शिजायला आणि आता चहा वगैरे झाला. तर पोरं नसल्यामुळं खरंच काय मोड नाही स्वयंपाक बनवायला पण, उशीर केला आहे मी आज, काहीच करमना असं झालं आहे. बघा आमचे छोटंसं किचन. चला मग बाहेर तर भरपूर असा अंधार पडलेला आहे. बघा शांत शांत वातावरण आहे. पोरं असली ना इतका गोंधळ आणि इतका कालवा असतो ना, असं बोलून बोलूनच पोरांना कंटाळा येते. आज काय सुद्धा शांत वातावरण आहे, काय सुद्धा कालवा नाही, काय नाही. आणि इकडे सासूबाई पण नाही त्या घरात, सासूबाई पण गेली त्या गावाला. तर म्हटलं चला दिवा लावा, लाईट लावावं. आणि बाहेरच काय सगळा अंधारच पडलेला आहे. इकडे गिरण चालू आहे, मग माऊलीच्या पप्पांचं चाललं दळण दळायचं. बाहेर सगळा अंधारच आहे.
मग कसं वाटलं आमचं गरिबाचं छोटंसं घर, तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आज मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. हे बघा, आता झाली आपली मुगाच्या डाळीची मस्त असं झणझणीत चमचमीत आमटी. आणि मी तिखट कमी वापरलेले बरं का, थोडंसंच तिखट टाकलेले. आणि इकडं भाकरी आपल्या ज्वारीच्या भाकरी. चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. परत भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. चला तर मग बाय बाय.